नाव परवाच्याच सभेमध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांनी स्वतः माईकवरती त्या ठिकाणी बोललेले आहेत, परंतु आता सभेला पण येतात का आपण ते प्रयत्न करू आणि नक्कीच त्यांना सभेला आणून या आपल्या झोपडपट्टी धारकांना त्यांना कायमचा उतारा देऊन नागनेवाडी, साठेनगर, भीमनगरचा काही भाग आणि वरचं शनिवारपेठचा काही भाग या ठिकाणच्या ज्या अतिक्रमणित झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्टी धारकांना त्यांच्या नावावरती उतारा करून त्यांना घर बांधण्यासाठी सुद्धा आपण अडीच लाख रुपये देऊ करू, एवढं आपल्याला आश्वासन या निमित्तानं या पुढच्या कालावधीत आपण द्यायचं आहे. शिवाय अनेक अन्न सुरक्षा योजनेमधून सुद्धा दोन हजार म्हणजे रेशन कार्ड, रेशन धान्यावर जे अन्न आपण धान्य देतोय ते धान्य सुद्धा जवळजवळ दोन हजार कुटुंबांना आपण दिलेलं आहे. शिवाय मुलींना हे सुद्धा शिक्षण म्हणजे फ्री मध्ये आहे. लाडकी बहीण योजना ही यामध्ये सुद्धा जवळजवळ आपल्या तालुक्यातून एकाहत्तर हजार सातशे सत्याऐंशी या आपल्या भगिनी पात्र आहेत आणि जवळजवळ दहा कोटी शहात्तर लाख रुपयाचा निधी हा महिन्याला आपल्या तालुक्यामध्ये येतोय. तर <clears throat> मुलींना शिक्षण फ्री आहे, धान्य फुकट आहे, शिवाय अनेक योजना यामध्ये महिलांना एस टी साठी सवलत आहे. या सगळ्या महिलांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सरकार मोठ्या प्रमाणात काम करतं. महिलांना सुद्धा आपण त्या पद्धतीनं कन्व्हिन्स केलं पाहिजे, महिलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की आज जसं विधानसभा असेल किंवा अन्य इलेक्शनला त्या सगळ्या आमच्या देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी, आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी त्या खंबीरपणे आमच्या त्यावेळेलाही पाठीमागे राहिल्यात, आता सुद्धा नगरपालिकेला आमच्या पाठीमागे राहिलं पाहिजे अशा पद्धतीची विनंती सर्व माता भगिनींना आपण करायची आहे. शिवाय जे आपले महापुरुष आहेत छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्याबाई होळकर या सर्व स्मारकासाठी सुशोभीकरणासाठी वेगवेगळ्या ह्याच्यातून आपण त्यांना सगळ्यांनाही त्या ठिकाणी आपण निधी दिलेला आहे. आज अतिवृष्टी जशी झाली, अतिवृष्टी झाल्यानंतर मला वाटतं चौऱ्याऐंशी कोटी आणि बी बियाणासाठी एकोणपन्नास कोटी हे शेतकऱ्यांना या निमित्तानं दिलेलं आहे. शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणासाठी सुद्धा हे एकशे चाळीस कोटीचं अनुदान आपल्या तालुक्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे हा इतिहास आहे, हा इतिहास आहे की आतापर्यंत शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणासाठी आपल्या मंगळवेढा तालुक्यासाठी एकशे चाळीस कोटी रुपये आतापर्यंत कधीच आले नव्हते, हे आता पहिल्यांदा आलेले आहेत. आज आपण बघतोय अतिवृष्टीसाठी किंवा कुठलंही आसमानी संकट आलं तर एवढा मोठा पैसा या आपल्या तालुक्यामध्ये कधी आलेला नाही. ऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत. बी बियाणं आता एक जमिनी गेलेली आहेत. बी बियाणासाठी मदत म्हणून सुद्धा सर्व शेतकऱ्यांना एकोणपन्नास कोटी चोवीस लाख म्हणजे पन्नास कोटी रुपये ते सुद्धा आपल्याला आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे. आपला तालुका हा दुष्काळी तालुका आहे, परंतु या तालुक्यामध्ये पाण्याची खूप कमतरता आहे आणि जिथं पाणी आहे तिथं नियोजन नव्हतं, जिथं पाणी नाही तिथं तर काही विषयच नव्हता. परंतु मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी जे आपल्या कपाळावरती आतापर्यंत दुष्काळाचा कलंक होता तो कलंक पुसण्याचं काम सुद्धा आदरणीय देवाभाऊनी सातशे कोटी रुपये देऊन आपल्याला या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेला आपल्याला निधी देऊन आता सध्या काम पण चालू आहे. ते म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमधून सुद्धा दोन हजार कोटी रुपये देऊन आपल्या एकोणीस गावांना या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. भीमा नदीमध्ये तामदर्डी बंधारा आणि वडापूर बंधारा हे दोन बंधारे जवळजवळ पस्तीस कोटी आणि पंच्याहत्तर कोटीचा निधी देऊन ते बंधारे सुद्धा आता काम चालू आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे की आपण पाहिजे तिथं पाहिजे तेवढा निधी आपण जर दिला देत असतील सरकार तर आपल्याही सगळ्यांचं काम आहे, आपणही सगळ्यांनी या निमित्तानं सरकारच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, ही विनंती आपल्याला मतदारांना करायची आहे. अद्ययावत भगत सरांनी सांगितलं अद्ययावत क्रीडा संकुल करायचं आहे, पण हे क्रीडा संकुल करत असताना आपल्याला नगरपालिकेची सगळे सदस्य, नगराध्यक्ष हे सगळे लागणार आहेत. ही जागा लागेल, जागा लागत असताना आता काल बघितलं आम्ही की दामाजीनगरच्या त्या ह्याच्या बैठकीला, सद्गुरूंच्या बैठकीला जाणारा रस्ता आहे, सगळे बैठकीचे आले होते. आल्यानंतर मी दहा लाख रुपये पहिल्यांदा दिले, तिथपर्यंत रस्ता गेला नाही, अर्धा रस्ता झाला, लगेच परत दुसरे दहा लाख रुपये दिले आणि त्या बैठकीला जाणारा अर्धवट रस्ता हा पूर्ण करायला सांगितला. परंतु इलेक्शन डोळ्यासमोर असल्यामुळं आपला निधी तिथं जातोय आणि मत कुठेतरी परिवर्तन होतंय का म्हणून त्या ठिकाणी तिथं अडवण्यात आलं. पण अडवण्यात आल्यानंतर मला लगेच बीडीओना मी सांगितलं बाकीचं राजकारण जाय ते जाऊ दे, पण बैठकीला जाणारा रस्ता झाला पाहिजे. लगेच त्या ठिकाणी बीडीओ कडून मी परवानगी घेतली. आता काम मला वाटतं चालू झालं कधी, आता दोन दिवसात ते पण आपण काम चालू करतोय आणि बैठकीला जाणाऱ्या लोकांना सुद्धा आपण त्या ठिकाणी वाट मोकळी करून देतोय. तर या गोष्टी आपण लोकांच्या समोर सांगितल्या पाहिजेत. शहरामधून भूमिगत गटर करणं महत्वाचं आहे आणि त्याच्यावरती परत रस्ते बी करणं गरजेचं आहे. यासाठी दोन चारशे कोटी हा निधी आला पाहिजे आपल्याला. आता परिस्थिती शहराची अशी आहे, मगाशी मला वाटतं भगत सरांनी सांगितलं दामाजी नगर आणि चोखामेळा नगर हे हद्दवाढ करून आपल्याला घेतलं पाहिजे, जेणेकरून त्या लोकांना गटरे असतील, रस्ते असतील. आता एवढे मोठे रस्ते शिर्के डॉक्टरच्या तिथून जो रस्ता जातो तो पोलीस स्टेशन पर्यंत निघतोय. एवढ्या मोठा रस्ता त्याला पंचवीस पंधरा शिवाय पर्याय नाही आणि पंचवीस पंधरा मध्ये वर्षाला निधी पाच पन्नास लाख रुपये येतो. मग पाच पन्नास लाखात दोन तालुके आहेत, दोन तालुक्यातले रस्ते पूर्ण होणार कधी आणि ह्या रस्त्याला नंबर लागणार कधी? जर हा रस्ता किंवा मित्रनगरचा जसं आपल्या बाबूबाईच्या घरापासून खाली ह्याच्यात जातोय त्या रस्त्याला, तो मोठा रस्ता आहे, या रस्त्याला डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण चांगल्या दर्जाचं चांगल्या ह्याचं करायचं झालं तर त्याला निधी भरपूर लागतोय आणि भरपूर निधी जर लागत असेल तर त्याला हद्दवाढ करून नगरपालिकेमध्ये आपण घेतलं पाहिजे, जेणेकरून त्या लोकांना दोन्ही ग्रामपंचायत आणि कानोपात्र आता ग्रामपंचायतची नवीन होणार आहे, त्या लोकांना तर वा कसं त्यावेळेला केलं आणि काय केलंय मालक. आता मंगळवेढ्यामध्ये असा भाग आहे की दोन ग्रामपंचायती झाल्या पण कानोपात्रा तिसरी ग्रामपंचायत न झाल्यामुळं आणि शहराची हद्दवाढ न झाल्यामुळं आता भारताच्या असं कुठं मला असा भूखंड नसणार आहे की भारताच्या ह्याच्यामधला म्हणजे मंगळवेढ्यामध्ये तो भूखंड आहे की तो आपल्या नकाशावर नाही असं कुठंच नाही, परंतु इथं मंगळवेढ्यात आहे. तिथल्या कानोपात्रा म्हणजे अं, शनिवार पेठेचा वरचा भाग, त्या लोकांना मृत्यू दाखला मिळत नाही, जन्म दाखला मिळत नाही, रस्ते मिळत नाहीत, निधी मिळत नाही, कारण ते कशातच नाहीत, ग्रामपंचायत नाही ना नगरपालिका नाही, त्यामुळे एनओसी बी देता येत नाही किंवा काहीच नाही. मी विधानसभेत तो प्रश्न मांडला होता की असा कुठला आहे का, त्यावेळेला कलेक्टर महोदयांनी मला विचारलं आणि त्यांच्या लक्षात आलं, अहो म्हणले दादा ही लय मोठी चूक आहे प्रशासनाची, हे आपण केलं पाहिजे. मग आपल्याला ते हद्दवाढीमध्ये घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आता ते ग्रामपंचायतची प्रोसिजर पूर्ण झाली आहे कानोपत्राची, पण ग्रामपंचायत घेण्यापेक्षा आपल्याला भरपूर निधी आणून आमचे शिवाजी सरगर सरपंच आहेत चोखामेळा नगरचे आणि सर्व सदस्यांना घाबरायचं काय कारण नाही, परत नगरसेवक तुम्हीच असणार आहे तिथं, त्यामुळं त्या लोकांच्या सेवेसाठी आपल्याला निधी जास्त आणण्याकरता तिथले भूमिगत गटर असतील, रस्ते असतील, हे सगळं जास्तीत जास्त. आता कचरा आणायचं म्हणलं तर तुम्हाला आम्हाला लगेच फोन करायला लागतं, आमदार साहेब सीओला फोन करा, कचरा उचलायला आम्हाला गाडी नाही. म्हणजे हा विषय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला अडचणीत येतात, त्यामुळे हद्दवाढ होणं हे सुद्धा महत्वाचं आहे. ही हद्दवाढ व्हायला हे सुद्धा शासन दरबारीत जावं लागणार आहे आणि शासन दरबारी हे हे जर पार्टी पुढची असेल तर हे जाणार कोणाकड आणि कोणाकडून आणणार हे बी आपल्याला त्या ठिकाणी लोकांना विचारलं पाहिजे. आज केंद्र सरकारमध्ये मोदीजींनी काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की पन्नास हजार कोटी रुपये त्या जवळजवळ आपल्या महाराष्ट्रातल्या चारशे नगरपालिकेसाठी येणार आहेत. मग हे पन्नास हजार कोटी रुपये जर हा निधी नगरपालिकेसाठी येत असेल तर त्या पन्नास हजार कोटी मधला जास्तीत जास्त निधी जर आपल्याला मंगळवेढ्याला आणायचा असेल तर त्या ठिकाणी आपली सत्ता असणं, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी सत्ता असणं महत्वाचं आहे. हेही लोकांना आपण पटवून दिलं पाहिजे. शिवाय अनेक कामं या निमित्तानं करतोय. आठवडा बाजारमध्ये अचानक परवा एका भगिनीचा फोन आल्यानंतर, हे तुम्ही सांगायला पाहिजे लोकांना की भगिनीचा फोन आल्यानंतर तिथं आपण, मी तिथली गेल्यानंतर परिस्थिती बघितली, मला पाणी एवढं होतं, लोक बाजारचा दिवस होता सोमवारचा, लोकांनी बाजार करायचा कसा, आणि त्या ठिकाणी एवढं पाणी होतं ती पुढे कट्ट्यावर तो भाजी विक्रेता बसणार आणि बरं लोकांना जायला पाण्यातनं जाणार, लोक बी जात नाहीत. मग जिथं पाणी लय आहे तिथं लोक जात नव्हती, त्यामुळं त्याचा व्यापार बी होत नव्हता आणि त्याची भाजी विकली जात नव्हती. जी पुढे जागा धरली पुढे मारामारी, म्हणजे पाऊस पडला का त्या भाजी विक्रेत्याचं सगळ्याचं भांडणं व्हायचे. मग मी तिथं पाऊस पडल्या पडल्या मी गेलो होतो, पण मी गेल्या गेल्या त्या ठिकाणी सीओंना बोलवलं, पंप लावले, पाणी काढलं, पाणी काढल्यानंतर तात्पुरता मुरुम टाकला आणि तिथं चाळीस लाख रुपये आपण कॉन्क्रिटीकरणाला दिलं. आता ते काम बी जवळपास पूर्ण केलंय. लगेच माता भगिनींनी मला तिथंच सांगितलं, दादा आम्ही पुरुष काय कुठं बी त्या ठिकाणी लगविलं जातील, पण आमच्या माता भगिनींचं काय, तिथं कुठंच सोय नाही. तर त्या ठिकाणी सुद्धा मी लगेच सत्तर लाख रुपये शौचालयाच्या युनिटला तिथं दिलं आणि त्याचं सुद्धा आता मला वाटतं आपण टेंडर झालं का त्याचं काम चालू त्याचं, तर त्याचं सुद्धा आता सत्तर लाख रुपये देऊन त्याचं सुद्धा आपण काम करतोय. म्हणजे जिथं आपल्याला <coughs> लागल तिथं तेवढा निधी देतोय, जे काम लागतंय तिथं लगेच आपण काम करतोय. मग आज ही समोरची करणार आहेत काय आणि कुठलं काम करणार आहेत ह्याही गोष्टी आपल्याला बघितल्या पाहिजे. फक्त परत काय काम आपण करायला बांधील की आहे, पण आपण करताना ती शंभर टक्के अडवते. जसं मी बैठकीच्या रस्त्यात सांगितलं, ती शंभर टक्के अडवणार. मग त्याने अडवायचं त्यातच वेळ जाण्यापेक्षा आताच काय आपला वेळ जायचे जाऊ द्या, आपल्याला वेळ पण दिलाय आठ दिवस, त्यामुळे आता वेळ घालवा लोकांच्या पर्यंत, लोकांना एक कन्व्हिन्स करा की अशा पद्धतीनं त्यांनी जर दिलं तर त्यांना काही होणार नाही. आणि बरं करण्यासारखी असती तर आम्ही म्हणलं असतं ठीक आहे बाबा चार दोन घ्या त्यांची पण करा, पण ती करण्यासारखी नाही, ती काहीतरी वेगळं होईल. त्यामुळं आपण लोकांना आता कन्व्हिन्स करणं, शहरामध्ये अनेक ठिकाणी अंतर्गत रस्ते असतील, दिवे सभा दिवे असतील, सभा मंडप असतील, या सगळ्या शौचालय, शाळा, इमारती, स्मारक सुशोभीकरण, अभ्यासिका, शिवाय प्रमुख रस्ते, सीसीटीव्ही कॅमेरे आणि पाणी असलं रोजचं, गतिरोधक शहरामधले काही सांगितले त्या ठिकाणी आपण केलेले आहेत. असं बऱ्याचशा गोष्टी आपण या निमित्तानं केलेल्या आहेत. बचत गट असतील, ॲग्रीमॉल असेल, या सगळ्या गोष्टी आपण या निमित्तानं करतोय. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता ही जेवढं डोक्यात बसलंय त्याच्यातलं एक वीस पंचवीस टक्के जरी तुम्ही लोकांना बोलला तरी सुद्धा त्या लोकांचं परिवर्तन होतील. ती विरोधक आहे म्हणून त्याच्याकडे जायचं नाही असं न करता तो विरोधक असू द्या, ठीक आहे, विकासाच्या बाबतीत तो बोल बाबा, त्याला त्या ठिकाणी कन्व्हिन्सच आपण केलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे. पण एखाद्यानं खरंच जर झोपीचं सोंग घेतलं असेल तर त्याला उठवणं मात्र अवघड आहे. त्याचा काही नाद तुम्ही करू नका, कारण सोंग जे झोपलंय त्याला उठवायला सोपं आहे, पण ज्यानं सोंगच घेतलं तर त्याला उठवणं अवघड आहे. तर आपला वेळ अन्य ठिकाणी या ठिकाणी दिला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत. शिवाय आता बघतोय आपण मीडियामधनं आपल्या बातम्या येत्या, आता तरुण सहकारी आहेत, मोबाईल येतोय, ज्येष्ठ लोकांना काही जणांना मोबाईल येत नसेल, परंतु तरुणांना जी मोबाईल येतोय त्या मोबाईलमध्ये आपल्या कॉमेंट एवढ्या कमी असतात की ती लोक सुद्धा कॉमेंट वाचत असतील, त्याच्यावर मत करत असतील. पंढरपूरला मालक आपण बघितलं, आता पंढरपूरचा खरं तर आम्ही गुलालातच येऊन इथं आपल्याला संवाद करायचा होता मालक आणि आम्ही, परंतु निकालच गेला आता एकवीसला. आता एकवीसला पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही गुलाल हा एकदमच आपल्याला खेळायचा आहे. आणि त्या ठिकाणी एवढंच की पंढरपूरमध्ये पहिल्या चार दिवस एवढं त्या मीडियानं उचलत उचलत नेलं, आपण कॉमेंट करायची नाही, आपल्या लोकांनी कॉमेंट कमी केली, त्यामुळं वातावरण बदललं काय बदललं काय, उगाच विनाकारण वावड्या सुटत गेल्या. परंतु मतदार बंधू भगिनींना आज मी खात्रीने सांगतो, मालक आहेत मी आहे, पंढरपूरची सीट आपली कमीत कमी सहा हजाराच्या खाली येणार नाही, शंभर टक्के आपल्याला ती सीट येणार. नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवक पदाची सुद्धा किरकोळ एखाद्या काय थोड्याफार गेल्या तर सीट जातील, पण त्या सुद्धा सत्ता शंभर टक्के आपली भारतीय जनता पार्टीची आपली येणार. आणि मंगळवेढ्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सोशल मीडियावर सगळ्यांनी आपल्याला तुम्ही अटेन्शन मध्ये राहा, जिथं जिथं नुसत्या बातम्या वाचवायच्या सोडू नका, त्याच्या खाली कॉमेंट असते, त्या त्या कॉमेंटमध्ये सुद्धा कॉमेंट करायचं, काही तुम्ही हे करा, काय तिथं शंभर करा, हे बरोबर नाही म्हणा, की जी योग्य आहे ती तिथं लिहा, काय असेल ते त्या ठिकाणी तुम्ही कॉमेंट करत चला. पण कॉमेंट अशा करू नका की आपल्या काहीतरी अंगावर येईल असं.
हे आपणच आपले परत काढायचं असं काय करू नका. कॉमेंट करायचे त्या विरोधकांना त्या ठिकाणी शमवण्यासाठी तेही कॉमेंट आपण केल्या पाहिजेत. आणि आपल्याला अनेक गोष्टी आहेत. आपण मला सांगितलं की खासदार ताई आल्या होत्या की बसायला कुठे एक, एक सभा मंडप झाले, पण पत्र हा नंदेश्वर, पण ते काल भाषणात सुद्धा म्हणले दोन काळे बोके काहीतरी आडवी जातात म्हणून सांगितलं. ते सुद्धा म्हणल्या मी विकास करायला खूप तयार आहे, परंतु दोन बोके काळे बोके आडवे जातात. म्हणलं आता विकास एक सभा मंडप बांधून जर या अख्ख्या एवढ्या मोठ्या तालुक्याचा विकास जर होत असेल तर हे बी अवघड आहे. तर खरं म्हणजे ते काळे बोके नसून हे घारवल्या डोळ्याचं मांजर मात्र आडवं नक्की जातं, एवढं नक्की. तर टीका करायचं ठरलंय आपलं, मधीच विसरतोय बा, चुकून झाले. हा, तर आपल्याला ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत निवडणूक आपल्या हातात आहे, अडचण कुठल्याही बाजूनं येणार नाही. आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीमागं आहेच आहे, एक पाऊल पुढं आहे. परंतु तुम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये लोकांशी संवाद साधा, याद्या काढा, याद्यामधून तुम्ही बघा, तिथं लोकांशी संवाद साधा. आम्ही एवढी विकास कामं केलेत, ते काय करणार आहेत, म्हणजे ज्याला जी औषध लागतंय ती औषध तुम्ही शंभर टक्के ती द्यायचं आणि त्याचं मत परिवर्तन ही आपल्या बाजूने झालं पाहिजे. कारण आपण चुकीचं करत नाही, आपण चुकीचं करत नाही, आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे आणि हा विकास करायचा म्हणून आपल्याला लोकांना सुद्धा कन्व्हिन्स करणं आम्ही करू शकतोय, आम्ही केलंय आणि करणार आहे. केलेलंही आपण सांगितलं पाहिजे, हे पुढे करणार आहे हे बी सांगितलं पाहिजे. त्या गोष्टी लोकांच्या पर्यंत कन्व्हिन्स करा, लोकांना सांगा की आपल्याला इथं आपल्याला भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी सत्ता असल्यानंतर त्या ठिकाणी निधी यायला जेवढं सोपं आहे, हे काहीच अवघड जाणार नाही. या मंगळवेढा शहराचा हद्दवाढीचा सगळा विकास आपण या निमित्तानं करू, एवढे आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि ह्याच्या पुढे आठ दिवस आता न थांबता की प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत तुम्ही पोचला पाहिजे, याकरता आजचा आजची बैठक आहे. आणि या बैठकीला आज सगळ्यांनी म्हणजे इथनं उठल्यापासून एक मिनिट सुद्धा वेळ वाया न घालव, आता काय नाही की उद्या घर करू, की परवा घर करू, असं करू नका. तुम्ही सगळ्यांनी या निमित्तानं आज आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रचाराला जोरात लागा. हे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याला जसं महत्व होतं युद्धामध्ये, तसं आता एक कुठं गनिमी कावा लागतोय, गनिमी कावा करा. जिथं कुठं युद्ध लागलं तरी सुद्धा युद्ध टाळा, तहामध्ये आपण ती जिंकू. आणि जरी युद्ध लागलंच तरी सुद्धा घाबरू नका, समाधान आवताडे तुमच्या पाठीमागे शंभर टक्के असणार आहे. कुठल्याही गोष्टीला या निमित्तानं आमिषाला बळी पडू देऊ नका लोकांना, एवढी विनंती आपल्याला या निमित्तानं करतोय. आज राजे यशवंतराव होळकर यांची आज दोनशे पन्नासावी जयंती आहे ना, जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आज परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपलं एकशे वीस तीस जी काही स्पीड होतं ते स्पीड कंटिन्यू वीस तारखेपर्यंत, वीस तारखेच्या पाच वाजेपर्यंत, साडेपाच आहे का पाच, साडेपाच वाजेपर्यंत ते स्पीड अजिबात कमी झालं नाही पाहिजे. सगळ्या गोष्टीला मी तुमच्या पाठीमागे शंभर टक्के आहे, मी आहे. आता प्रशांत मालक आहे, ती मोकळे झालेली आहेत. आम्ही दोघंही त्या निमित्तानं तुमच्या पाठीमागे आहे आणि तुम्ही स्पीड लावा एवढी विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.